आज बदलापूरला जी दोन चार दिवसापूर्वी निंदनीय घटना झाली, मानवतेला काळी काळीमा फासणारी घटना झाली, कोणताही संवेदनशील माणसाला त्याचं वाईट वाटणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजात चांगल्या वाईट प्रवृत्ती असतातच. आणि आजकाल हे पोर्न वेबसाईट वगैरे जे अश्लील वेबसाईट आलेले आहे त्याच्यामुळे हे तरुण असो, म्हातारा असो किंवा अजून कोणी असो, ते वेबसाईट पाहायची एकदा सवय लागली का त्याच्या मनात तेच घोळत असतं. त्याच्यामुळे तरुण किंवा कोणी असो तो वासनांध होऊन जातो. त्याला काही लहान मुलगी समजत नाही, म्हातारी बाई समजत नाही, काहीच समजत नाही, त्यांना आया वाहिनीची ओळखच राहत नाही. त्याच्यामुळे प्रथम मी तर म्हणाल आधी वेबसाईट बंद करायला पाहिजे, या अश्लील वेबसाईट. दुसरी गोष्ट, समाजात या चांगल्या वाईट प्रवृत्ती असतात, परंतु त्यांच्यावर अंकुश ठेवण्यासाठी जे पोलीस स्टेशन आहे, जे सरकार आहे, जे शासन आहे, त्यांनी जर कंप्लेंट घ्यायला जर अकरा अकरा तास लावत असले अशा गोष्टीची, ज्या लहान मुलींवरती परिस्थिती हे झालेली त्यांना स्वतःला मुलीबाळी नाही का, त्यांनी जर असे अकरा अकरा तास त्या आईला उभं करून कंप्लेंटच घेत नाही, त्याच्यामुळे हा उद्रेक झालेला आहे खरा. नाहीतर याच्या पाठीमागे आधी महाराष्ट्रात अशा घटना काय देशात जास्त घटना घडलेल्या आहे, परंतु आणि विशेष म्हणजे ह्या आठ दिवसात अनेक ठिकाणी अकोला असेल, सिन्नर असेल, अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहे. म्हणजे समाजात किती त्या प्रवृत्ती बळावत चाललेल्या आहे, त्यांना भीतीच राहिली नाही कायद्याची, कायद्याची नाही शासनाची. कोणीतरी नेता येईल आपल्याला पाठीशी घालील, आपल्याला सोडील, ही त्यांची भावना राहते. त्याच्यामुळे हे असं करण्याचं डेअरिंग त्यांचं होतं. त्याच्यामुळे महत्वाचं आहे बलात्काराच्या किंवा अशा गोष्टीच्या कायद्यात मूळ बदल केला पाहिजे. एकवीस दिवसात त्याचा निर्णय लावून त्याचं फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, जे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी तर सरळ हात झटकले, याच्यात राजकारण आलं म्हणे. त्यांना लाज वाटायला पाहिजे का त्यांची जबाबदारी आहे, त्यांच्या राज्यात जर अशा घटना घडत असल्या त्यांनीच उलट पहिल्यांदा असा निषेध करून त्यांनीच या लोकांना आधी शिक्षा जाहीर केली पाहिजे. पण ते आंदोलकांवर लाठीचार्ज करतात. मुख्यमंत्र्याच्या पक्षाचा एक माणूस म्हणतो, एक नगराध्यक्ष असलेला माणूस जर म्हणतो त्या पत्रकाराला का तसं तू अशा काही बातम्या देते का जसं काय तुझ्यावरच बलात्कार झालाय, याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय? म्हणजे यांची मानसिकता कशी आहे? शिंदे असेल, फडणवीस असेल, अजित पवार असेल, यांना फक्त राजकारण, फक्त आम्हाला महाराष्ट्र ताब्यात द्या, सत्ता द्या, पैसे खायला मिळेल, बस याच्यावरच त्यांचं लक्ष आहे, दुसरं कशावर लक्ष नाही. आणि त्यामुळे हा बंद हा एक माध्यम आहे निषेध करायचा. आपल्या आता गांधीजींनी शिकवलं अहिंसेच्या मार्गाने हा निषेध करायचा असतो, त्याच्यासाठी मोर्चे असतात आपले किंवा बंद असतात. पण हे वानझोटी निषेध करून काही उपयोग नाही असं माझं स्वतःचं मत आहे पर्सनली. कारण मग त्यांना माहिती आहे हे जे गुन्हेगार असतात किंवा शासन जरी असलं त्यांना माहिती आहे का हे करून करून काय करणार, बंद पुकारणार.
मोर्चा काढणार, मुक मोर्चा काढणार, लई जोडून टोला मारला तर थोडी भर दगडफेक करणार, याच्या पलीकडे काही होत नाही. आणि आपण पण रस्त्यावर जमतो, हे सगळे उद्योग करतो आणि नंतर जो तो ज्या त्याच्या घरी. समाजाने मुळात जागृत झालं पाहिजे. पक्ष संघटना ज्या असतील, फक्त राजकारण राजकारण आपल्याच पक्षाचा झेंडा मिरवायचा, पण या समाज भावनेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि समाजात कशी जागृती निर्माण होईल हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि सगळ्या नागरिकांना विनंती आहे का बुवा हे माणुसकी म्हणून या सगळ्या बंदला तुम्ही पाठिंबा द्या आणि आवर्जून शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं चोवीस तारखेला उपस्थित राहा. आणि फडणवीसचाच नाही, नुसते सगळ्या शिंदेला तर लाजच वाटली पाहिजे, त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे. फडणवीस जरी गृहमंत्री असले तर सगळे शिंदे चालवतो, सगळ्या गोष्टी शिंदे, अजित पवार आणि तिघ तिघांनी राजीनामा द्यायला पाहिजे पहिल्यांदा. मुळात राज्यपालांनी हे सरकार बरखास्त करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे ते काही ते बिनलाजे ते काही देणार नाही, तेच उलट म्हणतात का याच्यात राजकारण आणलं, अमुक झालं धमुक झालं. त्यांना काही भावना राहिलेली नाही, त्यांना फक्त राजकारण करायचंय. त्याच्यामुळे माझी सर्व नागरिकांना कोपरगावच्या विनंती आहे का आपल्या जर आपल्या घरात पण मुलीबाळी आहे, लेकी सुना आहे, तर त्यांच्यासाठी किमान काहीतरी बुवा जागृती होईल याच्यासाठी तरी या बंदला पाठिंबा देऊन सगळ्या नागरिकांनी शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं चोवीस तारखेला हजर राहून निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.